नमस्कार सर्वांना, Savita kitchen मध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. चला आज झटपट आपण टिफिनसाठी कोबीची भाजी बनवूया. तर आपण इथे 2 पळ्या तेल टाकले कढईमध्ये, त्यात 1 चम्मच राई टाकू. राई तडतडली की 1 चम्मच जिरे टाकायचे. त्यानंतर इथे मी 5-6 पाकळ्या लसणाच्या अशा बघा ठेसून घेतल्यात. खूप छान टेस्ट लागते असं ठेसून टाकल्यावर. त्यानंतर आपण इथे मी 5-6 मिरच्या अशा अर्ध्यालाच कट करून घेतले, जेणेकरून आपण भाजीतून काढू पण शकतो मुलांना द्यायचं असेल तर. कढीपत्ता टाकलाय भरपूर असा. त्यानंतर आपण एक कांदा घेतलाय. आता कांदा आपण छान गुलाबी रंगावर भाजून घेऊया. तर 3-4 मिनटं झालेत, कांदा आपला बघा कसा गुलाबी रंगावर छान भाजला गेलाय. आता आपण याच्यात 1 चम्मच हळद टाकूया, कोथिंबीर टाकायची, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी इथे 2 चम्मच एवढी मुगाची डाळ घेतली. तुम्ही तुमच्या आवडीची डाळ टाकू शकता. मुगाची डाळ पौष्टिक असते, त्यामुळे मी मुगाची डाळ घेतली. डाळ आपण 2 ते 3 मिनटं याच्यात छान परतून घेऊया तेलामध्ये. डाळ बघा छान परतली गेली. आता इकडे आपण कोबू ना एक मोठा साईजचा कोबू घेतला होता, असा मी चाकूने व्यवस्थित कट करून घेतला आहे. तो पूर्ण एक कोबू आपण याच्यात टाकूया. त्यानंतर आपण याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मी इथे हाफ पॅकेट टाकलं आहे मॅगी मसाला, पूर्ण नाही टाकला, थोडाच टाकायचा. आणि याला व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊया. व्यवस्थित आपण भाजी मिक्स करून घेतली. आपण याला फक्त वाफेवर बनवणार आहोत. त्यासाठी बघा आपण झाकून नाही याला 10 मिनिटासाठी स्लो गॅसवर ठेवायची एकदम. 10 मिनिटं झाले बघा, भाजी आपली व्यवस्थित शिजली गेली. हे पहा छानपैकी, आणि बघा अजिबात खाली लागली नाही. वाफेवर व्यवस्थित पाणी सुटतं भाजीला, तर छानपैकी अशी वाफेवर झटपट अशी तयार होती भाजी. आणि वाफेवर बनवलेल्या भाजीचा टेस्ट पण खूप छान लागतो. भाजी शिजली, आपण गॅस बंद करू, थोडी कोथिंबीर टाकूया. तर तुम्हाला ही कशी झटपट माझी रेसिपी आवडली मुलांना टिफिनसाठी द्यायला, त्यासाठी तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब पण करा.